सर नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा सर.
प्रदीप रामगोंडा खोत, सुळकूड, कागल, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आपली जी ऊसाची वराडी आहे सर, ऊसाची वराडी कोणती हो?
86032.
लागण नाही का खोडवा आहे?
खोडवा आहे.
हे जर बघायला गेलो, ह्याचा पोत जरी बघितला तर हे खोडवा आहे असं कोण म्हणणार नाही, आहे की नाही?
खोडवा आहे.
ऊस जाऊन किती महिने झाले सर?
7 महिने झाले.
7 महिने झाले. पेरातलं अंतर जर बघितलं साहेब, तुमच्या हातात जे ऊस आहे की नाही त्याची जाडी किती आहे आणि पेरातलं अंतर किती आहे बघा बरं,
गाडी तर पूर्ण आता मूठ बसते.
जाडी फुल आहे बघा.
आहे की नाही?
होय. आणि लांबी पण फुल आहे.
फुल आहे. आता हे जर फुटवे बघायला गेलो सर, एका गड्ड्यातली ह्याची फुटवे जर मोजून दाखवा बरं.
1 2 3 4 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आहेत.
14 आहेत.
14 आहेत एका गड्ड्यात.
म्हणजे ऊस जाऊन किती महिने झाले सर?
बरोबर 7 महिने झाले.
7 महिने झाले. आता ह्या कांडीचं एका पेरातलं अंतर मला जर सांगा किती इंच असेल अंदाजे?
9 इंच आहे.
एक वीत आहे म्हणजे 9 इंच आहे.
9 इंच.
दरवर्षी आपला असा ऊस असतो का हो?
नाही नाही नाही,
नाही. का बरं?
ते रासायनिकमुळे फेऱ्या लांबड्या पडत नव्हत्या.
बरं, हां
आणि आत्ता कसं आहे, हे वापरल्यामुळं की नाही फेऱ्या भरपूर पडल्यात, लांब का वाढले भरपूर.
हां, पेरातलं अंतर वाढले. बर, अगोदर ह्या एका कांडीमध्ये पेऱ्या किती असायच्या, अंदाज किती बसतील त्या?
ह्या 2 फेरीत कमी 5 बसत होत्या बघा.
2 कांडीमध्ये 5 पेऱ्यातलं एवढं अंतर कमी होतं.
5 फेऱ्या लावणीचं होतं,
हां,
52.
लावणचे.
लावण होती, खोडवा आहे.
हा, आणि ही जर खोडवा आहे आता.
मग लागण चांगली ती का खोडवं चांगली तो
आत्ता तर खोडवा जरा बरं दिसतंय, एक नंबर दिसतंय क्वालिटी.
दिसतंय?
होय.
बरं, अगोदर आपलं सर लागणीला आवरेज किती होतं?
लावणीला बघा 30 गुंठ्यात 75 टन निघालाय.
निघालं. मग आवरेज चांगलं असताना तुम्ही वैदिकडे का वळाला?
जमीन बाद व्हायलंय ना.
बर
जमीन म्हणजे पूर्ण रासायनिकमुळं फेल गेले.
बर, हां हां.
गांडूळ नाही त्यात, आऊत लागत नाही व्यवस्थित, काहीच नाही त्यात.
मागच्या वेळेला तुम्ही मला अनुभव सांगत होता की ह्यात आपण पॉवर टिलर घातला होता.
हा, पॉवर टिलर वाट खाली लागणं झालंय.
बर,
वाळू आणि सिमेंट असं हे केल्याने झाले बुडी
कॉन्क्रीट सर.
कॉन्क्रीट केल्या झाली होती जमीन.
कॉन्क्रीट वाणी. हा, कुठलंच आऊत लागेना.
बर, मग
म्हणताना हे रासायनिककडे आम्ही हे बंद करून बंदच केले, क्लिअर बंद केले.
पूर्णच बंद केलं सर? बर, मग त्याऐवजी आपण काय वापरलं ह्याला?
7 वैदिकचे पूर्ण वापरले, चालू केले.
बेसोल वैदिकचा बेसोल दिले. किती बेसोल दिले सर?
आता 2 झाले बघा.
2 झाले. म्हणजे ऊस गेल्यानंतरचा
ऊस गेल्यानंतर 2 महिन्याने एकदम, आणि आता 3 महिन्यानंतर एकदम.
हां दिला,
मी सर ऊस गेल्यानंतर लेट न वापरत नाही, 1-2 महिन्यानंतर.
2 महिने वापर.
होय, मग 2 महिन्यानंतर का तर पाला होता यात,
हां, 2 महिन्यानंतर.
हां,
पाला कुजवायसाठी लेट घेतलं.
बर,
आणि थोडं यांना माहिती पण नव्हतं, म्हणजे असंच त्यांना समजल्यानंतर
समजल्यावर आम्ही हे केले, वापरले.
वापरलं. वापरल्यानंतर तुम्हाला आपल्याला सर हे रिझल्ट किती दिवसात दिसायला चालू झाले?
रिझल्ट कमीत कमी 1 महिना रिझल्ट दाखवत नव्हता, नाही काहीच कळालं नाही.
नाही, काहीच कळालं नाही आपल्याला. बर, हां
हाय तसाच होता ऊस. तिथनं जरा जरा सायन्सचे जर 1-2 डोस हे केल्यानंतर मग दाखवायचं चालू झालं, रिझल्ट चालू झालं.
हां, रिझल्ट दिसायला चालू आहे. म्हणजे पहिले डोस घातला हे तिची ताकद त्याला लगेच अजून लागलेली नव्हती.
लगे दाखवत नव्हती.
बर, हां,
मी सरांनी सगळं ह्यातनी पण फोन करून सांगितलं असं आलं असं आले, तुम्ही गप बसा म्हणून सांगितलं तिने.
बर, हां हां, बर
नंतर नंतर रिझल्ट दाखवतो. मग ते तसं नंतर नंतर रिझल्ट दाखवलंच पूर्ण.
बर.
पूर्ण म्हणजे
त्यानंतर रिझल्ट दिसल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले त्यात?
<clears throat> बदल बघा, ऊस असं एकदम म्हणजे फेल गेलता प्लॉट.
हां.
लोक म्हणत होती इथली सगळी, हे काय ऊस लागवड टाकाय नाही, असं सांगतोय तसं सांगतोय म्हणून म्हणाल ते.
बर. हां.
रासायनिक बंद केले म्हणलं मी पण.
बर.
तर नंतर नंतर ना रिझल्ट लागला ह्याचा एक नंबर.
हां.
समोरच दिसते ना कुठला तर
समोरच दिसतोय.
होय, समोर दिसतोय.
असा ऊस साहेब खोडव्याचा कोणाचा येतोय का हो?
नाही नाही, असं कोणाचं नाही.
काय?
आहेत अशी खरं रासायनिक टाकून आहेत.
हां. बर.
महिन्या महिन्या ढोस टाकतात, खरं रानं त्यांची बाद व्हायला.
बर. महिन्याला डोस घालतात.
होय, दोनच घातले.
आपण 7 महिन्यात किती डोस घातले सर? 7 महिन्यात 2 डोस. आणि त्यांनी किती वापरले 7 महिन्यात?
तिने मला वाटतं महिन्याला आहे बघा, 30 गुंठ्याला तिने एक महिना एक 2 पोती टाकतातच.
बर, म्हणजे कंटिन्यू चालू आहे त्यांचं.
कंटिन्यू चालूच आहे.
बर, म्हणजे रासायनिकचा अतिवापर केल्यामुळे काय होतोय जमिनीत?
जमीन बाद झाली हो.
बर.
हे आता मी 20 वर्ष झाला अनुभव घेऊन यात आता मी हे केलं.
बर.
सगळे ऊस
आपल्या भागात सर ऊस शेती किती टक्के आहे?
100% असल्याने आहे.
100% ऊस शेती आहे की नाही?
होय होय हाय.
आता सगळ्यांनी जर आपण जमीन बघितलो येताना साहेब, जमिनीची परिस्थिती काय झाली हो?
जमीन काय आता पूर्ण फेल गेले आणि गेले,
हा, म्हणजे उत्पादन आता तात्पुरतं निघतंय, परंतु जमीन कडक व्हायला लागली, जमीन बाद व्हायला लागली.
जमीन बाद व्हाले, बाद व्हाले.
तुम्हाला हे टेक्नॉलॉजी माहिती कशी काय आली सर?
आम्हाला बाहेरनं एक दोस्त सांगितलं असं नसं असं आहे म्हणून, तिथे घ्या आणि बघा म्हणला करून, तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही टाका म्हणाला आणि औषध करा म्हणाला ते ऑर्गॅनिकचं, म्हणताना आम्ही केलं.
हां. बर. बर. हां. तुम्हाला असं वाटलं नाही का हो सर, तुम्ही 20 वर्ष झालं रासायनिक शेती करताय, हे वैदिक शेतीमुळे आपल्याला काहीतरी धोका होईल, म्हणजे कमी पडेल, उत्पादन कमी येईल, असं वाटलं नाही का तुम्हाला?
नाही नाही, तसं काय मग मी पण ठरवलो की काय 10 टन कमी नाही तर निघू दे ऊस, खरं हे शेती आमचं
हां. हां.
जिवंत
जिवंत राहू दे पुढं आणि त्याला हे होऊ दे म्हणून आम्ही जीवदान दिले आणि दिले.
म्हणजे पुढच्या पिढीला आपल्याला काय ठेवायचं सर? पैसे ठेवून बँकेत काय उपयोग आहे का?
जीव नाहीच की, मी शेतीच जीवदान ठेवायचो, ह्यालाच हे करायचं म्हणून केलं केलं.
हां. हां. मातीला पोषण द्यायसाठीच आपण हे वापरलेलं आहे.
होय, ह्यात पहिला गांडूळ नव्हतंच.
मग बर.
मी आता आऊत केला म्हणे.
आता गांडूळच्या विष्ठा दिसत.
हां.
होय, आता ह्यात गांडूळ झाल्या तयार, झाल्या झाल्या
झाले तयार. बर. बर, तुम्हाला ह्यात वेगळे पण काय जातं, मातीत काय बदल झाला?
पूर्ण रान असं भुसभुशीत झाले.
बर, जरा दाखवा बस.
हो काय, पूर्ण असं रान असं, हो काय, पूर्ण, हो काय, असं मुळकांड बिळकांड गांडूळ तर नव्हतं. आता गांडूळ सकट आता परवा दाऱ्याला पण मोडताना सकट गांडूळ मी बघितलं.
दार मोडताना सुद्धा गांडूळ लागले.
गांडूळ आहे, ह्याच्या आधी नव्हतंच.
बर. गांडूळ हा शेतकऱ्याचा मित्र आहे का शत्रू आहे सर?
मित्र आहे,
आहे की नाही? हे जर रासायनिक दिलं तर काय होते हो?
मरते ते.
आता मध्ये एक व्हिडिओ शेतकऱ्याने काय केला होता बघा, हातात गांडूळ घेऊन त्याच्यावर 4 दाणे युरियाचे टाकले, ते काय होतं सर?
नाही, रासायनिक मरणारच, साहजिकच आहे.
मरणार. हे सगळं आपल्याला माहीत असून सुद्धा शेतकरी सर रासायनिकचा वापर करतात. याबद्दल तुम्ही काय शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
सांगितलं हे आपलं हे जरा जर केलंय जैविकचं आपलं वैदिकचं तर जरा पुढं उपयोग पडणार आहे.
वैदिक. हां. हां.
कारण आता हे रासायनिक टाकून आम्ही आता पूर्ण फेल जाण्यापेक्षा आता जरा केलेलं हे बरं.
बरेच शेतकरी म्हणतात सर की ऊस शेती ही खादाड पीक आहे, त्याला रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
काय नाही, त्याचा काही संबंध नाही.
हां.
आपलं हे ऑर्गॅनिक केलं तर एक नंबर होते.
बर.
म्हणजे बरेच शेतकरी म्हणतात की सर ह्यात ही वापरायला आम्हाला भीती वाटते की बाबा सुरुवातीला डीम पडतो ऊस, रिझल्ट दिसत नाही.
काय नाही, जरा दम खावा लागतं एवढंच जरा.
हा, म्हणजे काय बडा तो दम बडा, वेळ तर द्यायला पाहिजे.
वेळ द्यायला पाहिजे.
म्हणजे तूप खाल्ल्यावर लगेच कधी रूप येत नाही, त्याला वेळ दिला तर
नाही नाही नाही, जरा सहनशीलता खायला पाहिजे की त्याचा अनुभव घ्यायला पाहिजे की का बरं एक वर्षी फेल जाईल, खरं अभ्यास आहे ना आता.
बर. हा, मग तुमचा आपला प्लॉट सर फेल गेला का?
नाही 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 नाहीच केलं.
हा, तुम्ही विश्वास टाकून केलं. किती गुंठ क्षेत्र आहे सर हे?
30 गुंठा आहे बघा, मग 3.5 एकर आहे.
टोटल शेती किती सर आपल्याला? 3.5 एकर आहे. त्यापैकी आपण किती गुंठ्याला वापर चालू केला?
आता 30 गुंठ्याला केले डेमो आहे पूर्ण, म्हणजे तुमचे केले चला आता पुढच्या वर्षी बाकी सगळे करणार.
हा, म्हणजे हे आपल्याला ट्रायल बेस म्हणून वापरलाय.
ट्रायल केले मी
म्हणजे तुम्हाला आता काय वाटतंय?
तर बऱ्यापैकी भरपूर फरक पडला, कमीत कमी 80-90% फरक आहे शेतीत 7 महिन्यात.
हा, फरक आहे. किती महिन्यात? 7 महिन्यात.
होय टाकून आत्ता जरी नाही टाकलं तर पण 50 निघणार आहे ऊस, एवढं गॅरंटी आहे माझी.
हा, आरामशीर. कारण की एवढी एवढी गॅरंटी कशी काय वाटते सर तुम्हाला?
हाय असं दाखवते ना हे.
ह्याचा ऊसाचा जो पोत आहे, पोत जर बघायला गेलं तर एक नंबर आहे, खतरनाक आहे.
होय पूर्ण दाखवते,
हा,
सर आता पानाची म्हणजे ग्रीनरी म्हणा सगळं म्हणजे
पूर्ण दाखवाले. होय
आता सर ह्या वेळेला आपल्याकडं टेम्परेचर किती होतं?
हा 42-43 बद्दल गेल.
गेलं होतं. म्हणजे आज तारीख किती आहे सर?
आज तारीख 1 आहे हो,
31 मे 2000,
1 जून.
1 आहे,
आज आज
1 जून आहे.
1 जून आहे.
म्हणजे नुकता अजून इथं पाऊस पण आपल्याकडे चालू झालेला
नाही नाही नाही
नाही नाही.
नाही.
नाही
ह्या टेम्परेचरला ह्या जर ग्रीनरी अशी असेल, अशी ग्रीनरी कधी बघायला मिळायची का हो सर केमिकलवर?
नाही केमिकलवर मिळत नाही.
हा,
शेजाऱ्यांचा आता मी उन्हाळ्यात का नाही बघत होतो ऊस, त्यांचा सोकणार पाणी रोज सोडत होते ते, आणि मेला 8व्या 10व्या दिवशी पाणी सोडून माझा ऊस गारे गार राहणार दिसत
हां हां हां,
हम्म.
होता, टवटवीतपणा उन्हात स्वतः मी बघितलो इथे अनुभव घेतला
काय सांगताय? अनुभव घेतला. त्या शेतकऱ्यांना असं वाटलं नाही का हो ती दररोज पाणी पाजते आणि तुम्ही 8 दिवसात पाजताय?
ना. चौथ्या दिवशी पाजल्यात तिने, खरं
हम्म. हां
बर,
मेला 8 दिवसांना शरीर पाणी आहे,
हां.
म्हणजे
खरं 8व्या दिवशीच पाजले.
पाट पाणी सर.
खरं ऊस आता कायम टवटवीत राहणार, त्यांचं
हां,
हिरवागार
है ना, होय ना.
मात्र सोकत होतं, बुडी पाण्याचं हा देऊन सोकत होतो ऊस.
एवढे पाणी देऊन. बर, ह्यातनं शेतकऱ्यांना काय शिकायला पाहिजे सर?
हे मग ते आता सांगून त्यांनी आता पटाय पाहिजे ना हे लगेच.
बर,
आता एकान दुसरं एकांदर होत होत जाणार होते,
म्हणजे हळूहळू शेतकऱ्यांच्यात बदल व्हायला लागलाय.
बदल होणार
जसा आपल्यात बदल झाला तसा प्रत्येक शेतकऱ्यात हा व्हायला लागलाय.
व्हायला.
बर, तर आता त्या शेतकऱ्यांची जर आपण प्लॉट बघायला गेलो तर त्यांची काय परिस्थिती आहे हो? कॅनॉपी कशी आहे त्यांची?
त्यांची जरा आता कॅनोपी हेच असणार, पिवळी पडलेली किंवा हे असणार.
पिवळे पडलेले, शेंडे करपलेले आहेत. आता त्याची उंची बघा बरं सर, सर उंची धरा बरं.
उंची सर तुम्ही ठेवलं.
तुमची किती उंची आहे सर?
माझी सर 5 फूट 7-8 इंच उंची आहे.
आहे नाही? तुमच्या डोक्याच्या वर 5-4 बोटं गेलेला आहे.
बरोबर. होय काय
तुम्ही खाली टेकवले सर, आहे का नाही?
हो, पूर्ण खाली टेकवले.
टाकवले
आहे का नाही? त्याची रुंदी बघा बरं सर.
उंची सर आता हे बघा की
हा,
3 इंच
चार
4 बोटं
4 इंच.
गळगळीत बसले.
होय
गळगळीत बसते अगदी. तुम्ही शेंड्याला धरले, मध्ये धरलं तर अजून बोट शिल्लक राहील.
हां, ते सांगले पूर्ण मध्ये बघा की आता.
असं पान कधी होतं का हो सर? रुंदी जरा दाखवा बरं सर क्लिअर.
आणि सर हे बघ
तलवारीचं पान असते का नाही?
होय
पूर्ण असं टाईट पण आहे.
तलवारीच्या पानागत आहे.
पाण्यावर.
आणि तुम्ही कुठे धरलाय ते बघा, अखंड पान असं स्ट्रेट राहतंय, है की नाही?
आणि होय स्ट्रेट सर. आणि सर वाकलेलं पण घेतलो मी <laughs> असं म्हणजे हां मोडलेलं पण घेतले.
आहे आपण चालता येता मोडलेलं पान आहे ते, आणि तर एवढं स्ट्रेट आहे ते, स्ट्रेट आहे.
होय होय.
असं पान कधी जाड असायचं का हो?
नाही नाही, एवढं जाड त्याला नसायचं.
असं तलवारच्या पातीसर
रासायनिक एवढं जाड येत पण नाही. नाही नाही, रोगाला पडतो लगे गोळा पण होतोय असं.
येतच नाही आणि लगेच रोगाला बळी पडते. म्हणजे गोळा म्हणजे आतल्या बाजूला बेंड होते,
बेंड होतो.
याच्या सर शिरा वगैरे बघा सर पांढऱ्या म्हणजे असं.
होय
अगदी पांढरी शुभ्र शिर आहे तिची, आहे की नाही?
हम्म.
होय.
जे युट्यूबमध्ये जे व्हिडिओ बघितले तसं आपला व्हिडिओ ऊस आलाय का हो?
आला आला आलाय.
आहे की नाही? म्हणजे बरेच शेतकरी काय म्हणतात सर की युट्यूबला आलेले व्हिडिओ सगळे फेक असतात.
नाही नाही नाही, तसं काय नाही.
हां,
तुमचे व्हिडिओ बघून तसा केलेल्या मनाने एक नंबर आहे.
ज्या पद्धती हां
आणि एक पण मी फक्त फवारणी घ्यायने एकही नाहीच घ्याय नाहीच.
फवारणी एक पण नाही. नाही आपल्या भागात सर आता मी बघितलो बरेच ठिकाणी ते ड्रोन GA वगैरे मारतात, तसं का
हिने म्हणलेलंच हिने घ्या म्हणून एक दोन. एक तुमचं सगळं मी वापराय नाही फवारणी नाहीच, नाही नाही घ्यायच नाही.
अजून सुद्धा नाही, काहीच कसलीच फवारणी दिली नाही.
फक्त सर बेसल डोस म्हणजे ताकदीनं वापरले.
बेसळ डोसवरच आहे
म्हणजे ह्यातनं आपल्याला एक शिकायला मिळतं सर, ताकद दिली तर त्याला पोषण मिळणार आहे.
पोषण मिळणार
म्हणजे फवारणी मारून कोणाचं पोट भरत नाही.
नाही.
कसं आहे सर, गरजेचं आणून दिलं पाहिजे ना म्हणून त्याला
होय,
हा, जे आवश्यक आहे तेच दिलं पाहिजे.
म्हणजे. हां आवश्यक हां.
आणि सर हा एकच गड्डा नाही, जर आपण ऊस प्लॉट संपूर्ण जरी बघितला
होय होय.
पूर्ण सगळीकडे असं आहे ऊस आहे.
तर एकसारखा ऊस आहे सगळा. आता हा रस्त्यावरचा प्लॉट आहे सर, जाणार येणार शेतकऱ्यांची प्रतिक्रिया काय आहेत?
होय, आत्ता म्हणतात की तिने आता ऊस उठलाय, ऊस चांगला दिसतोय, सगळेजण म्हणतात.
हां, वेगळं पण
पहिला खरं 2-3 महिने नाव ठेवत होती
हम्म.
बर.
लोक, काय तर करत बसतोय यो, असं लागवड आणून टाकतोय, लागवड टाकाय नाही म्हणून सांगतोय, रासायनिक टाकाय नाही म्हणून सांगतोय.
हां हां
मी टाकाय नाही म्हणजे काय संबंध आहे मला, पण टाकायला मला काय नको म्हणणार आहे.
हां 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 आपल्या शेतीत आपण घ्यायला लागले.
स्वतः काय वाले अनुभवच घ्यायला की म्हणताना ते बंद करून हे केले.
हां बर. तर आपल्या राम सरांनी एवढी चांगली टेक्नॉलॉजी तयार केली सर, तर तुम्ही राम सरांना काय संदेश द्याल?
हा याचा वापरा म्हणणार मी, ते सांगणार.
हां, आहे की नाही?
होय,
आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही?
सांगणार की हे करून बघा तुम्ही, एक 5-5 गुंठ करून बघा म्हणणार मी.
हां, ट्रायल तरी घेतला पाहिजे, वापरल्याशिवाय करणार नाही.
दुसरं काही ट्रायल तर घ्या. आता बरं त्या रासायनिकला पैसे द्यायला की तुम्ही ह्याच्यापेक्षा जास्त द्यायला, अरे हे जरा एक 5-5
हां हां,
तुमचा खर्च किती झाला ह्यावेळी म्हणजे?
गुंठ करून बघा.
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय सर?
खर्च बघा, रासायनिक जर 40,000 रुपये खर्च येतोयच मला वर्षाला, 30 गुंठ्याला असू दे, म्हणजे 30-30 गुंठ्याचा प्लॉट आहे सगळं, 30,000 रुपये 40,000 रुपये खर्च येतोय रासायनिकला.
हां बर. हां, म्हणजे गुंठ्याला 1.5 1.25 1200 1250.
सव्वा सव्वा हां 1200 हां.
1250 रुपये, 1200-1300 पत्र जाते गुंठ्याला.
हां.
बर. हां
मग खरं आत्ता तेवढं मी कराय नाही, 40,000तलं निम्म केलोय बघा.
बर, निम्म केलाय.
हा, 22,000.
मी काय म्हणतो सर, हाय तेवढाच खर्च आपण जर वैदिकवर केला, खर्चात काय बदल करायचा
नाही.
नाही
नाही, वैदिक केमिकल एवढाच आपण जर वैदिकवर खर्च केला तर काय होईल होयात?
हाय मग आणि डबलनच पडणार, 75 टन ऊस निघणार पूर्ण.
हा,
तुम्ही तुमचं 40,000 जर खर्च केलं याला 100% पडणार, पडणार गॅरंटी हाय.
आरामशीर निघणार. हां, पडणार. एवढी गॅरंटी आहे तुम्हाला? एवढी कशी काय गॅरंटी वाटते सर?
हाय त्याचा रिझल्टच आहे नाही तसं, एवढं रिझल्ट आले
आता कमी वापरून आपल्याला एवढे रिझल्ट दिसतात, तर फुलं ताकदीने वापरलं तर
फुल रिझल्ट लावणी आणि ऊस निघणारच निघणार.
निघणार आहे की नाही? लागणे एवढा खोडव्यास कधी ऊस निघतो का हो?
नाही, तेवढं काय निघत नाही कोणाचं, शक्यतो निघत नाहीच म्हणा, कमी आहे.
आहे का नाही? कमी येते. तर ह्या वर्षी आपल्याला लागणी एवढं उत्पादन निघणार याची गॅरंटी.
मिळणार गॅरंटी.
सर, तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
ह्यांचं सरांचं या खडकलाट साहेबांना आम्हाला मार्गदर्शन दिलं.
मार्गदर्शन केलं. सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते सर. मी तर राजेंद्र परशुराम गावडे, राहणार खडकलाट, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव.
हां हां, मोबाईल नंबर सांगा सर. हां, okay, thank you, best of luck sir.
9591932440. Okay sir, thank you.